चंद्रकांत साळुंके सर, तसेच अमरदाजी हंगरगेकर सर, या ठिकाणी राज्य पुरस्कार प्राप्त असलेले अशोक खडके सर, आमची मनीषा दिदी, मला वेळोवेळी खंबीरीची साथ देणारे माझे पती श्री ज्योतिबा जाधव आणि या सभागृहामध्ये मला एकच कौतुकाची थाप आणि एक बळाची हाक देणारे माझे वडील आणि वडील तुल्य सासरे, उपस्थित सर्व शिक्षक, माझ्या सर्व मैत्रिणी आणि आमचे बंधू कावरे सर. खरोखर मला अतिशय आनंद होतोय की अगदी कालच पुरस्कार डिक्लेअर झाला आणि कावरे सरांनी एवढा मोठा आणि छोटासा म्हणजे आपल्या पारिवारिक वाटावा असा, आपलासा वाटावा असा हा पुरस्काराचा सन्मान होण्याचा सोहळा इथं ठेवला. खरंच सर, एवढं मनुष्यबळ एकत्र आणणं आणि असं नियोजन करणं एका साध्या माणसाला शक्य नाही. खरोखर हा पुरस्कार आमचा नसून आज आई तुळजाभवानीच्या नगरीमध्ये काम करत असताना अख्ख्या तुळजापूरकरांचा आहे. तुळजापूरमधल्या ह्या सर्व युवा स्पंदन आणि मराठवाडा सामाजिक संस्थेमध्ये आम्ही सर्व एकत्रित काम करतो, या सर्वांचा आहे. आणि मग पुरस्काराबद्दल बोलायचं झालं, कधीच पुरस्काराच्या दृष्टिकोनातून किंवा पुरस्काराच्या हव्यासासाठी मी काम केलं नाही. आतापर्यंत माझ्या सेवेच्या अठरा वर्षामध्ये मी एकही छोटा मोठा पुरस्कार घेतलेला नाही, कारण कधी अपेक्षाच नव्हती की आपण कुठल्या पुरस्कारासाठी काम करायचे. एकच अपेक्षा होती की ज्यामध्ये माझे विद्यार्थी मला सर्व गुण संपन्न बनवायचे आहेत. मी स्वतःला खूप भाग्यवान मानते की मी स्वतः नवोदयमध्ये शिकले आणि मी नवोदयच्या लेवलचं स्टँडर्ड मी आज माझ्या विद्यार्थ्यांना देऊ शकते. का तर मी आज शिक्षक झाले. भलेही माझं ध्येय डॉक्टर बनण्याचं होतं, भलेही माझं ध्येय डॉक्टर बनण्याचं होतं, पण मी आज माझ्या विद्यार्थ्यांना डॉक्टरकीच्या वरचं शिक्षण देऊ शकते. का तर मी शिक्षक झाले. आज मी शिक्षक झाल्यामुळे माझ्यातील असलेले सर्व गुण माझ्या विद्यार्थ्यांना, जसं की विज्ञानामध्ये कोरे सर म्हटले की मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे आणि मी स्वतः गणित विज्ञानची शिक्षिका आहे, सहावी ते आठवी गणित विज्ञान शिकवते. जसं ऑस्मोसिस आणि डिफ्युजन प्रक्रिया असते ना, आणि त्या प्रक्रियेमध्ये आपण पाण्यामध्ये मनुका टाकल्यानंतर तो मनुका काही तासांनी फुगतो, तसं मला वाटतं की माझ्या संपर्कात येणारा माझा प्रत्येक विद्यार्थी माझ्यातील गुण घेऊन तो तेवढाच जोमाने फुगावा आणि नेटाने वागावा आणि एक आदर्श नागरिक बनावा, आणि म्हणूनच मी काम करत असते.
आणि मग या वर्षी ज्या वेळेस पुरस्काराची लिंक भरायची होती आणि मग पुरस्काराची लिंक वर्षालाच येते, बरेच जण भरतात, त्यांचं सिलेक्शन होतं, काही जण पुन्हा भरतात, मग त्यांची ही प्रक्रिया वर्षानुवर्ष चालू असते. आमचे बरेच शिक्षक बंधू भगिनी आहेत. पण मला जेव्हा भरायची वेळ आली त्यावेळेस आमचा भारत स्काउट गाईड विभाग, म्हणजे मी स्वतः भारत स्काउट गाईडची माझ्या वयाच्या दहाव्या वर्षापासून म्हणजे अकराव्या वर्षापासून गाईड म्हणून काम करते किंवा गाईड म्हणून आहे. आणि मी आज शिक्षक झाल्यानंतर सुद्धा या चळवळीत जोडली गेलेली आहे. गाव स्काउट गाईड धाराशिव विभागाकडून मला कॉल आला की मॅडम, तुमचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे आणि तुम्ही राज्य पुरस्काराचं जे फॉर्म भरणार आहात तो शंभर टक्के भरायचा आहे आणि तो गाईड विभागातूनच भरायचा आहे. आधी थोडासा होकार नकार दिला, कारण आधी कुठलाच पुरस्कार घेतला नव्हता आणि पुरस्काराची अपेक्षाही नव्हती. सर म्हणलं अजून मला खूप काही करायचंय, मला पुरस्कार नकोय. पण सरांनी सांगितलं की नाही मॅडम, तुम्ही भराच. आणि लिंक भरल्यानंतर डे टू सेकंड म्हणजे एक ऑगस्टपासून मनामध्ये अरे आता आपल्याला पुरस्काराचं डॉक्युमेंटेशन करावं लागेल, आपल्याकडे खूप सारे कमी आहेत का, वीस निकष आहेत, त्या निकषामध्ये उतरावं लागेल. फॉर्म भरताना कळलं की गाईड विभागातून फॉर्म तर भरलाय पण निकष तर सर्वांचे समानच आहेत. म्हणजे वीस निकषामध्ये मला खरं उतरायचं होतं. कुठंच गाईड विभागाचं सेपरेट काम नव्हतं, कारण माझं काम होतं. पण मला माहीत होतं की हे वीस निकष मी इझिली पूर्ण करू शकेन, कारण माझ्या अठरा वर्षाच्या सेवेमध्ये मी खूप काही केलं होतं आणि त्यानुसार मी काम केलं. माझ्या शाळेतील तपासणी झाली, या पुरस्काराचे भरपूर टप्पे आहेत, जिल्ह्याची मुलाखत झाली, जिल्ह्याच्या मुलाखतीनंतर निवड झाली आणि मग वेळ आली राज्याच्या मुलाखतीची. आणि मग राज्याची मुलाखत होताना ती मुलाखतीची टीम जी असते ती सुपर क्लास वन संचालक मंडळी असते त्याच्यामध्ये. आणि मग मला तिथं खरं उतरायचं होतं, मला माझं काम प्रेझेंट करायचं होतं. आणि त्यावेळेस मी जे काही त्यांच्यासमोर बोलले ते प्रत्येक गोष्टीला सर मला म्हणजे खरंच स्वतःचं कौतुक वाटतंय की मुलाखत घेताना माझी मुलाखत एक तासाची असायला पाहिजे, जी एक तास आठ मिनिटाची झाली आणि त्या समोरच्या मंडळीला मला ऐकायचंच होतं. एक तास आठव्या मिनिटाला सुद्धा त्यातल्या टीम मधले एक सर म्हणतात की मॅडम तुम्हाला अजून काही बोलायचंय का तुमच्याबद्दल? मुलाखतीमध्ये मला असं वाटलं की आरटीचे प्रश्न विचारतील, मला एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचे प्रश्न विचारतील, बरीच तयारी केली होती, पण त्यांनी मला ऑन पेपर पाहिलं होतं, ऑनलाईन पाहिलं असेल कदाचित. मला एक प्रश्न विचारला सर आणि त्यांनी मला म्हटले की मॅडम आम्ही आता गाईड विभागाची मुलाखत घेतोय, स्काउट गाईडची, राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातून प्रस्ताव आलेला आहे आणि आम्हाला एकच निवड करायची आहे आणि तुमच्यात मला आम्हाला एक वेगळेपण जाणवतंय.
की प्रत्येकाचं काम फक्त त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये आहे, पण मॅडम तुमचं काम तुमच्या गणित विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट आहे आणि गाईड विभागामध्ये पण तुम्ही राष्ट्रीय स्तरापर्यंत तुमचे विद्यार्थी नेलेत, राज्य पुरस्कार झालेले आहेत, शिवाय तुम्ही स्वतः राष्ट्रपती गाईड आहात आणि तुम्ही हे सगळं कसं काय करू शकता? हा प्रश्न होता मला टीमचा की तुम्ही हे कसं काय करू शकता. मला खरंच त्यावेळेस वाटलं की अरे आपण खरंच एम पी एस सीची मुलाखत देतोय का काय, कारण हा प्रश्न फार व्हास्ट होता. आणि मग मी त्यांना समर्पक उत्तर दिलं आणि त्याची साक्षीदार माझी मैत्रीण साळुंके सर. मला खरंच अभिमानानं असं सांगावंसं वाटतं, हा पुरस्कार माझ्या एकटीचा नाही, या पुरस्काराची साक्षीदार माझी सीमा माझ्यासोबत होती. भलेही ती काही बोलत नव्हती पण साथ बसून मला ती बळ देत होती. जशी जेवढीच मला ज्योतिबांची साथ आहे, बापूंची साथ आहे, तेवढीच मला सीमाची साथ आहे. मी समर्पक उत्तर दिलं आणि त्यांना सांगितलं की सकारात्मक दृष्टिकोन, माझ्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय दर्जाचं बनवायचं आहे मला. आणि त्यावेळेस मला कधीच वेळ कमी पडत नाही, मला माझं कधी कष्टही कमी पडत नाही आणि त्या सगळ्यांच्या जोरावर मी माझे विद्यार्थी घडवणे एकच ध्येय ठेवून मी ते विद्यार्थी घडवत असते. पाच मिनिट मी ते उत्तर दिलं आणि पाच मिनिट त्यांनी उत्तर ऐकलं आणि त्याच्यामध्ये शेवटचं मी सांगितलं की एका स्त्रीला हे सगळं करत असताना तिच्या कुटुंबाच्या साथीची गरज असते. आणि त्याच क्षणाला सुद्धा मी सांगितलं की माझे पती आणि माझे पिता या दोन खंबीर व्यक्तींची मला साथ आहे आणि म्हणूनच तर मी एवढं करू शकते. त्यावेळेस त्यांनी मला अतिशय त्यावेळेसच मला कुठंतरी चमकलं होतं की अरे आपल्याला हा पुरस्कार मिळणार की काय. त्यांनी माझं तिथंच अभिनंदन केलं आणि मग वाट बघितली, पुरस्काराचं दिवस आला आणि काल सात वाजता ते परिपत्रक हातात आलं आणि खरंच वाटलं की नाही, आपण प्रांजळपणे आणि प्रामाणिक केले केलेल्या प्रयत्नाला कुठंतरी उत्तर मिळतं. कारण सीमा म्हणली होती मुलाखतीनंतर मला मिठी मारली आणि म्हणली जय मला तुलाच मिळणार पुरस्कार. अगं म्हणलं सदोतीस प्रस्ताव आहेत, सदोतीस मधून माझ्या गाईड विभागातून एकच निवडलं जाणार आहे. तर नाही म्हणली, जर तुला पुरस्कार नाही मिळाला ना माझ्या या प्रक्रिया आणि या यंत्रणेवरचा विश्वास उडून जाईल म्हणली. तुझी मुलाखत जी झाली आहे ती अतिशय उत्कृष्ट आणि शंभर टक्के तू पासच झाली अशी मुलाखत झालेली आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस आपण आपल्या विद्यार्थ्यांना घडवताना जेवढ्या कॉन्फिडेंटली, जेवढ्या आत्मविश्वासाने काम करतो, तो आत्मविश्वास आपोआप आपल्यामध्ये पर्क्युलेट होतो आणि तो कुठंतरी या रूपाने बाहेर होतो. आणि अगदीच एक महिन्याच्या त्या कालावधीमध्ये मी माझं डॉक्युमेंटेशन केलं, माझ्या विद्यार्थ्यांना प्रेझेंट केलं आणि माझ्या या प्रयत्नांना खरी उतरले. अगदी पहिल्याच प्रयत्नात माझ्या सेवेची अठरा वर्ष आणि वयाच्या अडोतीसाव्या वर्षी मी राज्य पुरस्कार प्राप्त केला. खरंच मला खूप अभिमानाने सांगावंसं वाटतं. आणि हे सर्व मला साथ देणारे माझे सगळे विद्यार्थी, कारण माझे विद्यार्थ्यांशिवाय काल पुरस्काराची बातमी आल्यानंतर विद्यार्थ्यांचे चेहरे समोर आले आणि मला एकच दिसलं की अरे, आपण केलेलं फळ, आपण आपण कमवलेली सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे येते. सायन्समध्ये सांगितलंय, आईन्स्टाईननी सांगितलं की positive energy does not go away from this universe, ते आपल्याकडेच वापस येत असते. आणि तीच एनर्जी सर माझ्यापर्यंत आली आणि त्या विद्यार्थ्यांचे आशीर्वाद आणि सर्व मित्रपरिवार, माझे सर्व गुरु, मी ज्यांना आयडियल मानते, तुमच्या सर्वांच्या सदिच्छा, तसेच माझे नातेवाईक, माझे मित्रपरिवार, या सर्वांच्या सहकार्याने, या सर्वांच्या शुभेच्छाने, सदिच्छाने मी एवढी मोठी उंची गाठू शकले. आणि या क्षणी माझ्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत असं मला वाटू लागलेलं आहे आणि वाढल्या आहेत खरंच. त्याचं अजून एक उदाहरण की माझी बदली हायस्कूल माळुंबा इथे झालेली आहे. मला काम करण्याची अजून मोठी संधी मिळालेली आहे आणि त्या जबाबदाऱ्या पेलवून मी अजून माझे विद्यार्थी माझ्या स्काउट गाईड क्षेत्रात नवे नव्हे तर माझ्या गणित विज्ञानच्या क्षेत्रामध्ये खूप उंचावर पोहोचवेन आणि माझ्या धाराशिव जिल्ह्याचं नव्हे नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचं नाव खूप जगामध्ये उंचीपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. आणि इथे मला संयोजकाने बोलण्याची संधी दिली आणि एवढा मोठा सत्काराचा बहुमान दिला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी युवा स्पंदन सामाजिक संस्था तसेच मराठवाडा सामाजिक संस्था या दोघा दोन्ही संस्थेचे मनापासून आभार व्यक्त करते. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप मनापासून धन्यवाद.